Breaking Vidarbha News आता नव्या लोगोसह आपल्या समोर येत आहे. नवा लोगो, नवा लुक. ब्रेकिंग विदर्भच्या चाहत्यांना आता हे नवे लुक आवडेल अशी आशा आहे. ब्रेकिंग विदर्भ, अंदाज तोच, वृत्त नवे.
आर्वी नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर मंजुषा अग्रवाल यांच्या नावावर शिक्कामोर्तब. काँग्रेस नेते अनंत मोहोळ यांच्याकडून अग्रवाल यांच्या नावाचा आग्रह, सूत्रांची माहिती. Wardha त आर्वी नगर परिषदेत नगराध्यक्ष पदाचा काँग्रेसचा उमेदवार कोण यावर आता खलबते सुरू झाली आहे. काँग्रेस नेते अनंत मोहोळ यांनी डॉक्टर मंजुषा शैलेश अग्रवाल हे नाव उमेदवारीसाठी निश्चित होण्यावर भर दिलाय. तर दुसरीकडे प्रणोती प्रकाश जयसिंगपुरे हे नाव देखील आर्वीच्या काँग्रेस उमेदवारीसाठी चर्चेत आहे. डॉक्टर मंजुषा शैलेश अग्रवाल ह्या यापूर्वी शिवसेनेकडून आर्वी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढल्या आहे. पूर्व अनुभव पाहता काँग्रेस कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये डॉक्टर मंजुषा अग्रवाल यांना उमेदवारी मिळावी यासाठी आग्रह होत आहे. याला काँग्रेस नेते अनंत मोहोळ यांनी देखील दुजोरा दिलाय. आर्वीमध्ये भाजपला सह देण्यासाठी काँग्रेस एकवटली असून आज उमेदवारांवर शिक्कामोर्तब होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.